मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बेरोजगारांचा मुंबईत धडक मोर्चा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेऊनही रोजगार न मिळालेल्या राज्यभरातील लाखो बेरोजगार तरुणांच्या विविध मागण्यांसाठी मुंबईत भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर नंदुरबार येथील गजानन महाराज मंदिर सभागृहात तुकाराम महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली बेरोजगार तरुण तरुणींचा मेळावा पार पडला.
राज्यभरातून जवळपास पन्नास हजारांहून अधिक प्रशिक्षित युवक मुंबईत एकवटणार असून आपल्या न्याय हक्कासाठी सरकारला जागं करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. मेळाव्यातून तरुणांमध्ये संघर्षाची ज्योत चेतवली गेली असून मोर्चा शांततापूर्ण आणि शिस्तबद्धरित्या होणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.